हॅलो मित्रांनो, मी आधीसुद्धा बोललो होतो की साप पकडणं हे नियमानं चुकीचं आहे, पण लोकांच्या भीतीमुळे आपल्याला साप पकडायला लागतात. आता एक स्टेप पुढचं सांगत आहे मित्रांनो मी. लोकांच्या भीतीमुळे आपण साप पकडतोय ठीक आहे, पण सापांच्या जोडीला व्हिडिओ बनवणं हे पण चुकीचं आहे. त्या हिशोबाने जर का तुम्ही पाहायला घेतलं तर माझ्या जेवढ्या व्हिडिओ आहेत त्या इल्लीगल आहेत. आणि मला कोणी बोललंय म्हणून मी असं करतोय असं नाही आहे, कोणाचा मला काही त्रास नाही आहे, कोणाचं माझ्यावरती बर्डन नाही आहे, पण मी का बोलतोय ते लक्षात घ्या मित्रांनो. बरेच व्हिडिओ माझ्याकडे येतात, मुलं पाठवतात मला की हे काय चालू आहे नक्की. तर त्याच्यामध्ये कधी कधी सापांना केस आलेले असतात, कधी कोणी आंघोळ धुते तर त्याच्या बादलीमध्ये साप असतो, कधी कोणाच्या अंगावरती साप असतो, कधी कुठल्या बकरीवरती साप असतो, कधी कुठल्या गाईच्या इथे साप असतो, कधी नागाच्या डोक्यावरती नागमणी दिसतो, तर कधी कोणाच्या केसांमध्ये साप असतात, तर कधी कोणाच्या जोडीला झाडावरती साप असतंय. नक्की काय चाललंय मला कळत नाहीये मित्रांनो. इथे मूर्खपणा जो होतोय ना तो आपल्याकडनं होतोय. हे मूर्ख असे व्हिडिओ बनवतात, ते मूर्ख आहेत आपण मानलं, पण आपण पण त्यांच्या मागे कमेंटवर कमेंट करतो, लाईकवर लाईक करतो, शेअरवर शेअर करतो. मी पाहतो तर बऱ्याच व्हिडिओंच्या मध्ये हर हर महादेव, कॅमेरामन नेव्हर डाय हे असे कमेंट दिसतात आणि फॉरवर्डवर फॉरवर्ड, लाईकवर लाईक असतात. तुमच्या या छोट्याशा चुकीमुळे जे व्हिडिओ बनवतात त्यांना आणखी मजा वाटते आणि ते आणखी व्हिडिओ बनवत आहेत. आणि जर का मी हे सगळे व्हिडिओ बनवायला गेलो तर मला वाटतं एखादी मूवी नाही तर वेब सिरीज बनेल एवढे पार्ट बनतील. जर का मी रोस्ट करायला गेलो तर बरीच भांडणं होतील आणि बऱ्याच गोष्टी तुमच्या समोर येऊ शकतील. पण तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे की तुम्हाला कुठल्या व्हिडिओ बघायचे आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, मला स्वतःला पण व्हिडिओ बंद करायला लागेल एवढी माहिती तुम्ही स्वतः घ्या असं मी म्हणतोय. आणि अशाच माहितीसाठी अपलोडला बनून राहा. धन्यवाद.